इराणनी गल्फ ऑफ होर्मुझ बंद केल्यामुळे जगाच्या तेल किमतीवरती मोठा परिणाम होऊ शकतो, कारण जगाचं वीस ते पंचवीस टक्के जे तेल आहे हे गल्फ ऑफ होर्मुझमधून येतं, जिथून इराणचं तेल येतं, यू एईचं तेल येतं किंवा सौदी अरेबियाचं तेल येतं. तर या गल्फ ऑफ होर्मुझ बंद होण्यामुळे भारतात तेलाच्या किमती वाढतील का? तर त्याचं थोडक्यात उत्तर आहे, अजिबात किमती वाढणार नाही. कारण भारताची जी जी एनर्जी सेक्युरिटी म्हणजे क्रूड ऑइल म्हणजे डिझेल, पेट्रोल वगैरे ज्या किमती ऑइलच्या असतात ती कंट्रोल करण्याकरता भारताची जी सप्लाय चेन मॅनेजमेंट आहे अतिशय उत्कृष्ट आहे. थोडक्यात सांगायचं म्हणजे आपलं जवळजवळ वीस पंचवीस टक्के तेल हे रशियाकडनं येतो, पंधरा वीस टक्के जे तेल आहे ते अमेरिकेकडनं येतं. याच्याशिवाय गल्फच्या बाहेरून अनेक ठिकाणनं तेल येतं. म्हणजे आपलं केवळ पंधरा वीस टक्के तेल जे आहे ते गल्फमधून येतं, बाकी सगळं बाहेरून येतं. तर त्याच्यामुळे ज्यावेळेला गरज पडते आपले जे बाहेरचे सोर्सेस असतात तिथून येणारं आपण तेल वाढवतो, ज्यामुळे तेलाच्या आपल्या ज्या किमती आहेत त्या वाढणार नाहीत. कारण आपलं जे जे ऑइल बास्केट आहे म्हणजे वेगवेगळ्या देशांकडनं ऑइल खरेदी करायची पद्धती ते इतकं चांगलं आहे की एकीकडे जरी सप्लाय कमी झाला तरी दुसरीकडनं तो आपल्याला वाढवता येतो. दुसरी गोष्ट अशी की आपल्याकडे हे जे सगळे कॉन्ट्रॅक्ट असतात हे लाँग टर्म कॉन्ट्रॅक्ट असतात. म्हणजे तेलाच्या मार्केटमध्ये जरी किमती वाढल्या रोजच्या मार्केटमध्ये तरी आपले हे कॉन्ट्रॅक्ट एक वर्ष, दोन वर्ष किंवा तीन वर्षाचे असल्यामुळे आपली ज्या किमती पहिले ठरल्या होत्या त्याच किमतीमध्ये आपल्याला तेल मिळतं. तर त्याच्यामुळे कच्चं तेल की ज्याच्यामुळे आपलं काही नुकसान हे होत नाही. तिसरं, आपल्याकडे जे स्ट्रॅटेजिक रिझर्व्ह आहे हे जवळजवळ सत्तर ते पंच्याहत्तर दिवसाचं तेल आपण साठवलेलं असतं. तर त्याच्यामुळे आपल्याकडे भरपूर रिझर्व्ह ऑइल हे अवेलेबल आहे. आणि एवढंच नव्हे तर आज भारताकडे जी तेल शुद्ध करण्याची जी क्षमता आहे, आपण फक्त क्रूड आयात करतो आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट्स आपण हे निर्यात करतो. तर त्याच्यामुळे उलटा जर किमती वाढल्या तर आपण निर्यात पण करू शकतो आणि आपल्या ज्या ऑइल प्राइसेस आहे या वाढण्या.